आ? हो आ अहो इकडे कुठे आल्या ते शेताकडे वानेर आलेत का बघाव म्हणलं जरा चक्कर टाकून या काही वानर पिणार नाहीत मी आता जाऊन आलो तिकडं हय का बर झालं गड्या मग एक चक्कर वाचल्या तुम्ही अहो चक्कर कुठं जीव वाचवला म्हणा अहो तुमचा जीव पिकात आणि वानरापासून पिक वाचलं म्हणजे तुमचा जीव वाचला हा बरोबर आहे बघा ते दगड घ्या बर मला यायचं तिकडं बरं बरं आणि यंदा वारीला गेला नाही अहो वारीला जायची लई इच्छा होती मई पण शेताकडले कामच सरले नाहीत बघा एवढं तुम्ही कोणाच्या इकडे आल्या गड्या हो काका हो काका काय झालं का। का रे एवढं बोंबलायला वरी खांब मोडून पडलाय पायात करंट उतरले इथं काय मरायला आल्या का घरी अहो चक्कर कुठ जीव वाचवला म्हणा